ग्रीन टी पिल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, जर तुम्ही दररोज ग्रीन टी पिलात तर तुम्हाला चांगली ताकद येते. सोबतच मित्रांनो, तुम्ही नेहमी फ्रेश राहता आणि तुमच्या डोळ्यांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत होते. सोबतच मित्रांनो, जर दररोज तुम्ही ग्रीन टी पिलात तर तुमचे जो चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात, तुमचा चेहरा बघा पिंपल्स येण्याची समस्या जाणवते, तर या समस्यासुद्धा जाणवत नाही. त्यामुळे तुम्ही नॉर्मली जो दुसरा चहा पिता त्याऐवजी जर ग्रीन टी पिलात ना तर नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला ग्रीन टी पिल्याने कोणते फायदे होतात ही खूप महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये अजूनही खूप सारे घरगुती उपायांबद्दलची माहिती तुम्हाला चॅनलवर मिळणार आहे. मित्रांनो, सोबतच तुम्ही ग्रीन टी कधी पिऊ शकता, तुम्ही सकाळी पिऊ शकता किंवा संध्याकाळी तुम्ही ज्यावेळी चहा पिता त्याऐवजी तुम्ही ग्रीन टी पिऊ शकता. तुम्हाला जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा तुम्ही ग्रीन टी पिलात तर नक्कीच फायदेशीर आहे आणि दिवसातून एकदा पिले तरी खूप पुरेसे आहे. जास्त काय दोन तीन वेळा पिण्याची गरज नाही आणि दोन तीन वेळा पिऊ पण नका, एकदाच तुम्ही दिवसातून ग्रीन टी पित चला. व्हिडिओला लाईक करा आणि बाकीचे व्हिडिओ नक्की पहा. Thank you.